उदो उदो गर्जत गर्जत अंबेचा मागते जोगवा. उदो उदो गर्जत गर्जत अंबेचा मागते जोगवा. जोगवा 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 अंबेचा मागते जोगवा. जोगवा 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 अंबेचा मागते जोगवा. उदो उदो गर्जत गर्जत अंबेचा मागते जोगवा. उदो उदो गर्जत गर्जत अंबेचा मागते जोगवा. जोगवा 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 अंबेचा मागते जोगवा. जोगवा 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 अंबेचा मागते जोगवा. जोगव्याची फेरी घेऊन दारी आले मी तुमच्या गावा. जोगव्याची फेरी घेऊन दारी आले मी तुमच्या गावा. नाचत नाचत जोगवा मागत जाईन पुढल्या गावा. नाचत नाचत जोगवा मागत जाईन पुढल्या गावा. जोगवा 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 अंबेचा मागते जोगवा. जोगवा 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 अंबेचा मागते जोगवा. उदो उदो गर्जत गर्जत अंबेचा मागते जोगवा. उदो उदो गर्जत गर्जत अंबेचा मागते जोगवा. जोगवा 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 अंबेचा मागते जोगवा. जोगवा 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 अंबेचा मागते जोगवा. तरी काठाचा बुट्ट्या बुट्ट्यांचा शालू हिरवा हिरवा. जरी काठाचा बुट्ट्या बुट्ट्यांचा शालू हिरवा हिरवा. गळ्यात गंठन पायात पैंजण हातात हिरवा चुडा. गळ्यात गंठन पायात पैंजण हातात हिरवा चुडा. जोगवा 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 अंबेचा मागते जोगवा. जोगवा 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 अंबेचा मागते जोगवा. उदो उदो गर्जत गर्जत अंबेचा मागते जोगवा. उदो उदो गर्जत गर्जत अंबेचा मागते जोगवा. जोगवा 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 अंबेचा मागते जोगवा. जोगवा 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 अंबेचा मागते जोगवा. अज्ञानाच्या अंधकारी ज्ञानाचा लाविते दिवा.
अज्ञानाच्या अंधकारी ज्ञानाचा लाविते दिवा. ज्ञानाचा नव विज्ञानाचा मार्ग दाखविला नवा. ज्ञानाचा नव विज्ञानाचा मार्ग दाखविला नवा. जोगवा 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 आंबेचा मागते जोगवा. जोगवा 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 आंबेचा मागते जोगवा. उदो उदो गर्जत गर्जत आंबेचा मागते जोगवा. उदो उदो गर्जत गर्जत आंबेचा मागते जोगवा. जोगवा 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 आंबेचा मागते जोगवा. जोगवा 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 आंबेचा मागते जोगवा. आई अंबे आई जगदंबे करीते तुझा मी धावा. आई अंबे आई जगदंबे करीते तुझा मी धावा. तुझ्या कृपेचा तुझ्या दयेचा आशीर्वाद द्यावा. तुझ्या कृपेचा तुझ्या दयेचा आशीर्वाद द्यावा. जोगवा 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 आंबेचा मागते जोगवा. जोगवा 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 आंबेचा मागते जोगवा. उदो उदो गर्जत गर्जत आंबेचा मागते जोगवा. उदो उदो गर्जत गर्जत आंबेचा मागते जोगवा. जोगवा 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 आंबेचा मागते जोगवा. जोगवा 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 आंबेचा मागते जोगवा. आई आंबेचा जगदंबेचा मागते मी जोगवा. जोगवा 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 आंबेचा मागते जोगवा.